नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजूबाजूचे आवाज खूप येत असल्यामुळे मी माझा स्वतःचा आवाज म्यूट केलेला आहे. तर मी तुमच्यासोबत हे बोलत होती की माझा संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि इथे वरण मांडलेलं आहे, ते सुद्धा उकळलेलं आहे आणि माझा ओटा क्लिनिंग वगैरे सगळं झालेलं आहे. तर मी तुमच्याशी हेच बोलत होती इथे, पण आजूबाजूचे खूप आवाज येत होते आणि टीव्हीचा सुद्धा आवाज येत होता, त्यामुळे मी आवाज मग म्यूट केलेला आहे. तर हे सकाळचे व्हिडिओ आहेत. तर मी सकाळी ब्रेकफास्ट तयार केलेला होता, तर मी त्यामध्ये सँडविच तयार केलेले होते आणि सँडविचच्या रेसिपीज तुमच्यासोबत ऑलरेडी बरेचदा शेअर केलेल्या आहेत, पण तरीही एकदा वरून वरून मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी बटाट्याचं भरीत तयार करून ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये मी फ्रोझन वाटाणे आणि स्वीटकॉर्नसुद्धा घातलेले होते. ब्रेड स्लाइसला टोमॅटो आणि चिली सॉस लावत आहे आणि एका ब्रेडला मी मेयोनीज लावणार आहे. तर एकदम सिंपल पद्धतीनेच हे सँडविच तयार करत आहे. तरीही मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे, कारण बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येऊ शकते की सँडविच मी कोणत्या प्रकारे करते, कशा प्रकारे करते आणि खूप छान लागतात असे सुद्धा सँडविच. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा व्हिडिओ बघून. तर हे मेयोनीज आहे, मेयोनीजमध्ये मी थोडासा टोमॅटो सॉससुद्धा घातलेला आहे. तर एका ब्रेड स्लाइसला मी मेयोनीज आणि टोमॅटो सॉस लावला आणि एका ब्रेड स्लाइसला एकत्र केलेलं टोमॅटो सॉस आणि चिली सॉस लावून घेतलेला आहे. त्यानंतर मग जे बटाट्याचं भरीत केलेलं आहे ते मी त्या ब्रेड स्लाइसवर व्यवस्थित पसरवून घेत आहे आणि त्यानंतर मग इथे मी जे चीज क्यूब घेतलेला आहे तर मी त्याचे 4 तुकडे केलेले आहेत आणि एक तुकडा त्यामध्ये ठेवून देत आहे. ही दुसरी ब्रेड ठेवून दिलेली आहे. तर एकदम सिंपल पद्धतीनेच मी हे सँडविच तयार करत आहे.
सँडविच तयार करून घेतल्यानंतर मग मी त्यावर एका बाजूला तूप लावून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तर सर्व जे मी सँडविच तयार केलेले आहेत त्याला एका बाजूनी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे माझ्याकडे सँडविच मेकर आहे, तर तिथेसुद्धा मी एका साईडला तूप लावून घेत आहे आणि मग त्यामध्ये सँडविच ठेवून छान असे हे सँडविच गॅसवर शेकून घेणार आहे, भाजून घेणार आहे. तर इथे माझे सर्व सँडविच तयार झालेले आहेत आणि एकदम क्रिस्पी खरपूस असे हे सँडविच तयार झालेले आहेत. मी तुम्हाला कट करून दाखवते, इतके छान तयार झालेले आहेत हे सँडविच. तर तुम्हीसुद्धा ही माझी रेसिपी बघून नक्की करून बघा. तर मस्त असे हे सँडविच तयार झालेले आहेत. नाश्ता तयार झाल्यानंतर आम्ही नाश्ता करून घेतला आणि आता मी स्वयंपाकाच्या तयारीला लागलेली आहे. तर इथे मी आज गवार शेंगांची भाजी तयार करणार आहे. तर मी कुठल्या पद्धतीने गवार शेंगांची भाजी करते तर ह्याची रेसिपी मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी आज तयार केलेला आहे रेसिपीचा. तर त्यासाठी गवार शेंगांचे जे मागचे पुढचे टोकं असतात ते मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर गवार शेंगा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग कुकरमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून वाफवून घेतल्या आहेत. तर 10 मिनटं अगदी मंद आचेवर ह्या शेंगा वाफवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मग ह्यामध्ये ज्या मोठ्या शेंगा असतात ना, त्याचे जे असे वाकं म्हणतो आम्ही ह्याला, तर ते काढून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही. तर हे असे काढून घ्यायचे म्हणजे काय होते की जेवणामध्ये हे तोंडात येत नाही, नाहीतर मग जेवणामध्ये तोंडात येतात आणि मग जेवायला पण आपल्याला चिडचिड होते. तर त्यामुळे मी ह्या गवार शेंगांची भाजी अशा पद्धतीने करत असते.
बघू शकता किती निघालेले आहेत हे. आणि ज्या कोवळ्या शेंगा होत्या ना, तर त्या मी त्याचे मी काही काढले नाही आहेत. त्या फक्त ज्या अशा जरळ झालेल्या असतात, जठर शेंगा झालेल्या असतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहिती, पण आम्ही जरळ किंवा जठर हा शब्द वापरतो. तर तशा जर झालेल्या असल्या तर त्यांचे वाकं काढून घ्यायचे. आता इथे मी फोडणीसाठी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो उभा चिरून घेतला आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत आणि 2 मोठे टोमॅटोसुद्धा घेतलेले आहेत, तर ते चिरून घेत आहे. आता इथे मी भाजी फोडणी घालत आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 मोठे चम्मच तेल घालायचं आहे. ह्या भाजीला तेल जरा जास्तच घालायचं. तेल तापत आहे तोपर्यंत मी माझे इतर कामांची तयारी करून ठेवते. इतर कामं म्हणजे माझा कुकर तर झालेलाच आहे वरण भाताचा, पोळ्या करायच्या आहेत, तर त्यासाठी मी सर्व तयारी करून ठेवून देत आहे. तवा ठेवलेला आहे, पोळपाट लाटणंसुद्धा काढून ठेवलं आहे, पिठाचा डब्बा ठेवलेला आहे. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना, त्या मी मग एखादं काम करत असताना मग करून घेते. तर तेल तापलं, त्यानंतर मग आता त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलं आहे आणि जिरं मोहरी छान असं तडतडू द्यायचं आहे. आणि इकडे माझे अहो बोलत होते, तर मी त्यांच्यासोबत बोलत होते. तर जिरं मोहरी छान तडतडलं, त्यानंतर आता कांदा घालून घेतलेला आहे आणि कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. खूप जास्त लालसर वगैरे नाही होऊ द्यायचा, अगदी थोडा ट्रान्सपरंट होत आला की मग त्यामध्ये मसाले आणि टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. तर आधी मी आले लसूण पेस्टसुद्धा घालून घेत आहे. कांदा ट्रान्सपरंट झाला की मग त्यामध्ये आले लसूण पेस्ट घालायची. आले लसूण पेस्ट छान लालसर रंगावर परतून घेतली, त्यानंतर मग त्यामध्ये मी टोमॅटो घातला. आता चवीनुसार मसाले घालत आहे, तिखट, मीठ, हळद, धणे जिरे पावडर. तर हे आपल्या आवडीनुसार, चवीनुसार आपल्याला कितपत तिखट आवडते त्यानुसार कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता. कारण ह्यामध्ये मी ऑलरेडी 4 मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला किती तिखट आवडते त्यानुसारच मग तिखट घालायचं आहे. तर सर्व मसाले घातल्यानंतर मी झाकून ठेवलेलं आहे आणि 2 मिनटं अगदी मंद आचेवर छान अशी वाफ येऊ देणार आहे. तर तोपर्यंत टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट झालेला आहे, बघू शकता.
तर खूप छान लागते ह्या पद्धतीने जर भाजी केली तर. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही कुठल्या प्रकारे भाजी करता गवार शेंगेची तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगाल, कारण मी नेहमी ह्याच पद्धतीने भाजी करत असते आणि खूप छान लागते ही भाजी. आणि बघा लाईटसुद्धा गेली होती मध्येच, अगदी 2 मिनटं लाईट गेलेली होती. थोडी चवीला मी साखर घातली आहे ह्यामध्ये, कारण साखर घातली की छान चव वाटते ह्या भाजीची. 2 मिनटानंतर मग लाईट पण आलेली आहे आणि मग झाकण ठेवून मी ही भाजी अगदी मंद आचेवर शिजू दिलेली आहे. तर 5 ते 7 मिनिटामध्ये ही भाजी शिजून जाते, कारण शेंगा मी ऑलरेडी वाफवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे भाजी शिजायला पण खूप वेळ लागत नाही. तर अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये ही भाजी तयार होते आणि चवीला पण खरंच खूप छान लागते. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. तर माझा संपूर्ण स्वयंपाक झाला, त्यानंतर मग मी माझी देवपूजा करून घेतली. आणि माझ्या अहोंची तर सकाळीच पूजा झालेली होती, पण मी मग मला जे काही मंत्र म्हणायचे असतात, काही वाचायचं असते, तर मी मग माझी पूजा करून घेते माझा संपूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर. तर आता इथे माझी पूजा सुरू आहे आणि पूजा झाल्यानंतर मग आम्ही जेवण करून घेऊत.
तर आमचं दुपारचं जेवण झालं. त्यानंतर मग मी बाल्कनीमध्ये थोडा फेरफटका मारला. तर पाऊस वगैरे पडल्यामुळे छान झाडं झालेले आहेत आणि मस्त असे हे झाडं दिसत आहेत. बघू शकता माझ्या बाल्कनीमध्ये असे छोटे छोटे झाडं आहेत, कारण खूप जागा नाही आहे त्यामुळे मी अगदी मोजक्या कुंड्या ठेवलेल्या आहेत. आणि इथे मी कढीपत्ता, पुदिना आणि हे अळूचे पानंसुद्धा लावून घेतलेले आहेत, कारण कढीपत्ता असला तर पटकन आपल्याला उपयोगात येतो. पुदिनासुद्धा तसंच आहे. आणि मग काही हे शोचे झाडंसुद्धा आहेत माझ्या बाल्कनीमध्ये. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आता सायंकाळचे किती वाजलेले आहेत? 6:15 झालेले आहेत. इथे घड्याळ आहे. तर सायंकाळचे 6:15 झालेले आहेत. दुपारी छान आराम वगैरे झाला माझा, जेवण वगैरे झाल्यानंतर आराम झाला. आता सायंकाळचा चहासुद्धा झालेला आहे आणि आता मी सायंकाळची कामं करते. आणि मी बरेच म्हणजे गोष्टी तुमच्यासोबत आज शेअर केलेल्या आहेत. तर सकाळचा नाश्ता जो केला होता तो सुद्धा मी त्याचीसुद्धा तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे आणि भाजी काय केली त्याची पण रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आणखीही आपण बघणार आहोत, तर मी तुम्हाला पुढे दाखवते. छान एक अशी मी वस्तू तयार करणार आहे की ती तुम्हाला म्हणजे एकदा करून ठेवली तर कामात येईल. तर अशी एक छान वस्तू तयार करून दाखवते. आता मी थोड्या वेळाने करतेच, म्हणून मी म्हटलं की पहिल्यांदा तुमच्यासोबत बोलून घ्यावं, कारण माझं बोलणंच नाही झालं आज तुमच्यासोबत. कारण कसे आवाज येत राहतात ना आजूबाजूचे, तर मला बोलता नाही येत, मग ते सगळे आवाज मग म्यूट करावे लागतात म्हणून. तर चला मग जास्त मी बडबड करत नाही, बोलत नाही, वेळ नाही घालवत, तर पटकन आपण आपल्या कामांना सुरुवात करूया.
तर आज आपण फुलवाती तयार करणार आहोत. सर्वात पहिले तर मी हे कापूस जे आहे त्याच्या फुलवाती करून घेत आहे तयार आणि त्यानंतर मग त्या तुपामध्ये भिजवून तयार करून ठेवणार आहे. कारण आता श्रावण महिना सुरू होत आहे लवकरच आणि मग कसं असते, पूजा वगैरे आपण करतो तर मग वेळ पण नाही राहत. तर त्यामुळे ह्या जर फुलवाती अशा तयार असल्या तर पटकन आपल्याला म्हणजे लावून घेता येते देवाजवळ. तर अशा छान मी पहिल्यांदा फुलवाती ह्या तयार करून घेत आहे, घरीच तयार करत आहे, एकदम सोपा आहे. तर पटापट मी ह्या फुलवाती तयार करते आणि छान अशा तयार करणार आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल कशा तयार करणार आहे त्या. तर बघा, अशा छान मी फुलवाती तयार करत आहे. ह्या अशा मी कापसाच्या छोट्या छोट्या फुलवाती तयार करते आणि मग तूप आणि म्हणजे त्यामध्ये आणखीन कापूर, लवंग असं टाकून मी ते छान छोटे छोटे अशा त्या तुपाच्या फुलवाती तयार करून ठेवणार आहे. रेडी असलं की मग पटकन आपल्याला देवाजवळ फुलवात लावता येते. कारण आता श्रावण महिना सुरू होईल, मग सण सुरू होतात, मग आपल्याला वेळसुद्धा नाही मिळत कुठले कामं करायला म्हणजे जास्तीचे. तर जे काही आता देवपूजेचे तयारी वगैरे मी जी आहे ना ती मी जी आपल्याला पहिलेपासून करता येते तर ती मी करणार आहे. श्रावण महिन्यामध्ये भरपूर सण येतात, मग श्रावण महिना संपला की मग लगेच गौरी गणपती आणि बरेच अजून पुढे मग नवरात्र, सगळ्या गोष्टी सुरू होतात. दिवाळीपर्यंत तर आपले सणच सुरू असतात. तर हिंदी सायडर लोक जे असतात ना त्यांचा श्रावण महिना तर सुरू झालेला आहे, पण मराठी लोकांचा, महाराष्ट्रीयन लोकांचा, जे महाराष्ट्रीयन लोक आहेत त्यांचा श्रावण महिना अजून सुरू व्हायचा आहे. तर पुढल्या आठवड्यामध्ये होईलच. तर एक सोमवार गेल्यानंतर, पुढचा एक सोमवार गेल्यानंतर मग आपले श्रावण सोमवार सुरू होतील. तर छान अशा ह्या फुलवाती मी तयार. तर इथे माझ्या ह्या सर्व फुलवाती तयार करून झालेल्या आहेत. इथे मी हा दगडी कापूर घेतलेला आहे थोडासा, 8 ते 10 लवंग घेतलेल्या आहेत, एक मेणबत्ती आहे, तूप आहे, आणि इथे हळद कुंकू आहे ह्या वाटीमध्ये, तर थोडं पाणी घालून मी ते भिजवून घेणार आहे. आणि हे चॉकलेट मोल्ड आहेत, तर ह्यामध्ये मी ह्या वाती तयार करणार आहे, फुलवाती. तर सगळं साहित्य जे घेतलेलं आहे मी ते तुम्हाला पहिल्यांदाच दाखवून दिलेलं आहे. आणि इथे आता ही कढई आहे, तर ही जुनी आहे ॲल्युमिनियमची कढई, तर मी त्यामध्येच करते. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे सर्व साहित्य मी हे असं घेतलेलं आहे. ज्या लवंग आहेत ना त्या मी बारीक करून घेते, कारण हे खूप मोठे मोठे राहतील तुकडे, त्याच्यामुळे बारीक जर केली तर सगळ्या वातींमध्ये थोडं थोडं लवंग जाईल. हे हळद कुंकू जे घेतलं होतं मी ते अगदी किंचित पाणी घालून असं घट्ट भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता खूप घट्ट भिजवलेलं आहे. तर आपल्याला वातीच्या जी शेंडी असते, वरचं देठ असते, तर त्याला लावायचं आहे, कारण त्यामुळे दिसायला पण छान दिसते आणि हळद कुंकू लावता होता पण तिथे. तर असं घट्ट भिजवायचं आहे. मी अगदी 2 थेंब पाणी घालून हे घट्ट भिजवून घेतलेलं आहे. आता मी गॅस चालू करून घेतला आणि त्यामध्ये घालत आहे तूप. तर सर्व घालणार नाही आहे, कारण मला जेवढं लागेल तेवढंच घालेल. तूप घालून घेतलं. त्यामध्ये आता ही मेणबत्ती घालणार आहे एक. ह्याच्यामुळे वातीला छान असा थिकनेस येतो, घट्टपणा येतो. आणि पेटल्यावरच विचारतो. तर ही एक घेतलेली आहे मेणबत्ती मी, तर हिचे तुकडे करून घालायचे असे, म्हणजे मग मेल्ट होऊन जाईल तुपामध्ये. आणि इथे मी लवंग आणि कापूरसुद्धा बारीक करून घेतलेला आहे, तर ते सुद्धा मी घालून घेते लगेच, म्हणजे छान मिक्स होऊन जाईल ह्याच्यामध्ये. तर हे सर्व मेल्ट होत आहे तोपर्यंत हे जे मी हळद कुंकूचं तयार केलं होतं ना ते लावून घेते ह्या वातीच्या देठांना. इथे ही जी असते ना आपली शेंडी, तिथे लावायचं, म्हणजे दिसायला पण खूप छान दिसतात ह्या वाती. बघू शकता बाहेरून आणल्यासारख्या दिसतात अशा, कारण बाहेर ज्या विकत मिळतात ना अशाच राहतात. जर तुम्हाला विकतच्या वापरायच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे कापूस होता घरी म्हणून मी ह्या तयार केल्या अशा. तर तुम्ही घरी पण तयार करू शकता ह्या फुलवाती, किंवा बाहेरून सुद्धा आणून घेऊ शकता. तर आणि ह्या अशा इथे मी ठेवून देत आहे ह्यांना लावून.
ते थोडं लावायचं आहे आणि हे असं ठेवून द्यायचं आहे. फुलवाती ज्या आपल्याला तयार करायच्या आहेत ना, या मोल्डमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. तूप आणि मेणबत्ती वितळलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे जे दिसते ते आपण लवंग आणि कापूर घातलेला आहे त्यामध्ये. तर आता मी बंद करून घेतलेला आहे गॅस आणि ह्या वाती मी संपूर्ण पहिल्यांदा तयार करून घेते. त्यानंतर मग थोडं थंडसुद्धा होईल, मग आपण टाकून घेऊया त्यामध्ये. वाती तयार झालेल्या आहेत आणि मी ह्या चॉकलेट मोल्डमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर आता हे तूप पण थोडं बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर असं ढवळून घालायचं ह्यामध्ये, म्हणजे ही लवंग वगैरे जी बारीक केलेली आहे ना ती जाईल प्रत्येक वातीमध्ये. तर एकदम झटपट अशा ह्या फुलवाती तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. आणि ह्यामध्ये आपण लवंग घातलेली आहे, कापूर घातलेला आहे, तूप आहे, त्यामुळे लवंग आणि कापरामुळे घरातील निगेटिव्हिटी वगैरे निघून जाते. तर अशा ह्या वाती आपण तयार करून ठेवल्या तर पटकन देवाजवळ आपल्याला दिवा लावता येतो. आणि ह्यामध्ये कापूर आहे, लवंग असल्यामुळे घरातील निगेटिव्हिटी जाते आणि आपल्याला घरात प्रसन्न वाटते. उदासीनता जर असेल तर तीसुद्धा नाहीशी होते. तर तुम्ही असा प्रयोग नक्की करून बघा, कारण मी नेहमीच लावत असते आणि मला खूप प्रसन्न वाटते, कारण लवंग आणि कापराचा घमघमाट असा घरभर पसरतो वात जेव्हा जळत असते तेव्हा. तर संपूर्ण चॉकलेट मोल्डमध्ये मी हे तूप आणि मेणबत्तीचं मिश्रण घालून ठेवलेलं होतं. त्यानंतर मग हे सर्व जे मोल्ड आहेत ते मी फ्रीजमध्ये एका तासासाठी ठेवलेले होते. तर छान असे हे फुलवाती तयार झालेल्या आहेत. आता मी देवाजवळसुद्धा लावून घेत आहे एक फुलवात. आणि कापूर आणि लवंग असल्यामुळे इतका छान घमघमाट पसरतो घरभर आणि खूप पॉझिटिव्ह वाटते असा जर दिवा लावला तुम्ही तर. आणि आपण धूपसुद्धा लावत असतो, तर मी घरी धूप तयार करते आणि खूप छान वाटतो तो, त्याचा जो अरोमा असतो ना एकदम घरभर पसरतो, खूप मस्त असा वाटतो आणि एकदम फ्रेश वाटते, प्रसन्न वाटते, एकदम पॉझिटिव्ह वाटते त्यामुळे. तर धूप कसं घरच्या घरी तयार करायचं ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर माझे अहो जे आहेत ते बाहेर गेलेले होते. बाहेरून आल्यानंतर मग त्यांना चहा हवा होता, काळा चहा. तर मी काळा चहा मांडलेला आहे आणि माझी हे अशी सिंपल पद्धत आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा. तर अशा पद्धतीचाच मी काळा चहा तयार करत असते.
त्यानंतर आम्ही हॉलमध्ये बसून दोघांनी पण चहा घेतला आणि इथे टीव्हीवर माझे यांनी व्लॉग लावलेले होते, तर ते बघत आहोत. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो सोमवारचा आहे, तर सोमवारी तयार केलेला होता पण अपलोड गुरुवारी झालेला आहे. तर हा व्लॉग आम्ही बघून राहिलो आहेत आणि खूप छान वाटत होतं बघताना. तर छान असा आम्ही चहा एन्जॉय केला. त्यानंतर मग मी सायंकाळचा स्वयंपाकसुद्धा केला आणि आज मी तुमच्यासोबत बऱ्याच रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही अजिबात स्किप न करता आजचा व्हिडिओ बघा, व्लॉग बघा आणि संपूर्ण बघा. तुम्हाला माझा व्हिडिओ बघून जर काही चांगल्या गोष्टी घेण्यासारख्या असतील तर तुम्ही नक्कीच घ्या. ह्यांनी बाहेरून दूध आणलं होतं, तर दूधसुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे.
आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत बऱ्याच रेसिपीज शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो अजिबात स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपीज अगदी डिटेलमध्ये समजतील. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा मला आणि आपल्या मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तर तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. शुभरात्री. Thank you. धन्यवाद.